तर लाडक्या तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होता, तुम्ही ज्या हप्त्याची प्रतीक्षा करत होता, तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुम्ही तर ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या आणि अठराव्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. काय सविस्तर माहिती आहे समोरच्या एका मिनिटात आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपले व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर असणार आहे आणि मकर संक्रांतीची भेट म्हणून तुमच्या खात्यावर दोन हप्ते एकत्रितपणे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे जमा केले जाणार असल्याची महत्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. आणि या संदर्भातली घोषणा राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे आता कुठल्याही क्षणी करणार आहे. तर लाडक्या ताईंनो, हप्त्याला उशीर झाला, पण दोन हप्ते जर एकत्रित येत असेल तर हे सुद्धा लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमीच असणार आहे. तर हप्ता कधीपर्यंत जमा होईल, तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, आजची एकतीस डिसेंबर आहे, उद्या एक जानेवारी. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला नवीन वर्षातच हे हप्ता मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच पाच तारखेच्या जवळपास हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची खात्रीशीर माहिती एका विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे लाडक्या ताईंनो. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत केवायसी केली नसेल तर लवकर केवायसी करून घ्या. आजचाच दिवस शेवटचा आहे, त्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्यासाठी मुदतवाढ ही मिळणार नाही. आणि ज्या महिलांची केवायसी झालेली नसेल त्या महिलांना इथून समोरचा लाभ त्यांचा बंद होणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही, पण डिसेंबर आणि जानेवारीच्या समोरच्या हप्त्यांसाठी तुम्हाला केवायसी ची गरज आहे. अजूनपर्यंत केवायसी केली नसेल तर लवकर केवायसी करून घ्या. आणि या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असतील तर ज्या महिलांना ऑक्टोबरचा लाभ मिळाला होता त्या सर्वच महिला आता समोरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा महिना निघून गेला, त्यानंतर डिसेंबर सुद्धा संपला. लाडक्या ताई या वाट पाहून थकल्या होत्या, त्यांची नाराजी दूर करण्यासाठी दोन हप्ते हे एकत्रित येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आणि हे पैसे लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि या संदर्भातली जशी काही नवीन माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेटसाठी आपल्या नवीन चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.